बेलकुंड ओव्हरब्रिज जवळ आयशर व ट्रकमध्ये भीषण अपघात, दोन जण जागीच ठार. लातूर, दिनांक 3 एप्रिल. भादा पोलीस स्टेशन हद्दीतील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर बेलकुंड ओव्हरब्रिजजवळ नादुरुस्त उभा ट्रकवर आयशर गाडी वेगात येऊन आदळल्याने आयशर चालक व नादुरुस्त ट्रक खाली काम करत असलेला मेकॅनिक दोघेही चिरडले असून ही दुःखद घटना आज दिनांक 3 एप्रिल रोजी 7:30 वाजण्याच्या दरम्यान घडली असून घटनास्थळावर दोन्ही वाहनाला ट्रॅक्टरने ओढून मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. तर आयशर टेम्पोवर सूर्यवंशी बंधू असे लिहिलेले आहे. ही आयशर मालवाहू गाडी MH 25 P 3737 Dharashiv RTOला बापूराव सूर्यवंशी यांच्या नावे नोंद असून अपघातात नादुरुस्त रस्त्यावर उभा असलेली ट्रक MH 26 B 7212 असा असून हा ट्रक लातूर RTOला सोनवणे बालाजी यांच्या नावे नोंद आहे. घटनास्थळावर मदतकार्य सुरू असून हा अपघात नादुरुस्त ट्रक रस्त्याच्या मधोमध डिवायडरला लागून पहिल्या लेनवर उभा होता. त्याला दुरुस्त करण्यासाठी मेकॅनिक ट्रकच्या खाली काम करत होता. अंधारात वेगात असलेल्या आयशरला नादुरुस्त ट्रक व्यवस्थित दिसला नसावा, यातच हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.